श्री स्वामी समर्थ. तुमचं मन सतत काहीतरी मागतंय, एखादी खास इच्छा जी पूर्ण व्हावी असं वाटतंय. आज आपण पाहणार आहोत अशा 5 धार्मिक उपायांबद्दल ज्या श्रद्धेने केल्यास तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते. संकष्ट चतुर्थीला गणपतीची पूजा करा. मनातील इच्छा सांगून संकष्टनाशन स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष रोज किंवा चतुर्थीच्या दिवशी म्हणा. 21 दुर्वा अर्पण करा आणि मोदकाचा नैवेद्य द्या. संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावा. रोज संध्याकाळी तुळशीपुढे तुपाचा दिवा लावा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा श्रीराम रक्षा पठण करा. मनोमन तुमची इच्छा सांगा. हनुमान चालिसा 40 दिवस पठण. एखादी मोठी इच्छा असेल तर 40 दिवस सकाळी हनुमान चालिसा म्हणा. मंगळवारी आणि शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन लिंबू तेल अर्पण करा. देवीची उपासना. शुक्रवारचा व्रत. शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करा. गुलाब फूल, खीर नैवेद्य आणि श्रीसूक्त किंवा लक्ष्मी अष्टक पठण करा. एक ताम्रपत्र किंवा कागदावर तुमची इच्छा लिहा, ती देवी किंवा देवीच्या चरणी अर्पण करा. काही लोक घरात पूजेसाठी ठेवतात. भावना शुद्ध आणि श्रद्धा असली की ही एक प्रकारची संकल्प पूजा होते. या उपायांसोबत नेहमी सात्विक आहार, चांगले विचार आणि मनशांती ठेवा. श्रद्धा आणि संयम खूप महत्त्वाचे आहेत. हे उपाय काही जादू नाहीत, पण श्रद्धा, संयम आणि सकारात्मक विचारांचं शक्तिशाली मिश्रण आहे. मनशांती आणि श्रद्धा ठेवा, कारण देवाला भावना कळतात, शब्द नव्हे. तुमची कोणती इच्छा आहे कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून अशाच आध्यात्मिक माहितीसाठी Subscribe करा. धन्यवाद.